ज्ञान सार्थकी लागले असे होत नाही पोती ऐकून ज्याला वैराग्य आले त्यालाच पोती खरी कळली असे म्हणाले पोथीत सांगितलेले ऐकून तो जो आचरणात आणतो तोच खरा श्रोता होय वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे तर त्याचा खरा उपयोग म्हणूनच जर सर्व प्रचितीमध्ये आत्मप्रचिती ही उत्तम होईल जो भगवंताला शरण गेला त्याच्यापाशी शब्द ज्ञान नसले तरी त्याला मिळवायचे काहीच उरत नाही जो शब्द ज्ञानाच्या मागे जातो त्याचा अभिमान बळावतो जो शब्द ज्ञानी नसतो त्याला अभिमान नसेलच असे नाही अज्ञानी माणसाला शरण जा म्हटले तर अज्ञानी माणूस शरण जाईल त्याला शंका येणार नाही काशीला जाणारे पुष्कळ रस्ते आहेत पण कोणत्याही रस्त्याने जायचे तरी आपल्या तरी आपले घर सोडल्याशिवाय जाता येत नाही हे जसे खरे तसे कोणत्याही साधनात वासना बाळगून किंवा ती देवापासून निराळी ठेवून भागणार नाही ती देवाची करायला तिला मारायला देवाचे स्मरण पाहिजे भगवंताचे होणे माझे या मुख्य काम आहे असे समजावे मी भगवंताचा कसा होईल याचा सारखा रात्रंदिवस विचार करावा मी दुसऱ्या कोणाचा नाही ही खात्री असली म्हणजे भगवंताचे होता येते आपले मन वासनेच्या आधी होऊन तात्पुरत्या सुखाच्या मागे गेल्यामुळे थप्पड खाऊन परत येते लोक समजतात इतके वासनेला जिंकणे कठीण नाही आपली वासना कुठे गुंतते ते पाहावे आपल्या अंगातले रक्त काढून ते तपासून आपल्याला कोणता रोग झाला आहे हे डॉक्टर पाहतात त्याचप्रमाणे आपले चित्त कुठे गुंतले गुंत आहे हे आपण पाहावे तो आपला रोग आहे जी गोष्ट आपल्या हातात नाही तिच्याविषयी वासना करणे वेडेपणाचे आहे हे ध्यानात ठेवावे म्हणूनच विचार आणि नाव यांनी वासनेला खात्रीने जिंकता येईल मग आपले कर्ते पण आपोआप मरून जाईल हिमालयावर ज्यावेळी आकाशातून बर्फ पडते त्यावेळी ते, ते अगदी भुसभुशीत असते पण ते पडल्यावर काही काळाने दगडापेक्षाही घट्ट बनते त्याचप्रमाणे वासना सूक्ष्म घट्ट बनवून टाकतो मग ती काढणे फार कठीण जाते भगवंताची वासना ही वासना होऊच शकत नाही ज्याप्रमाणे कणिक अनेक वेळा चाळून घवाचे सत्व काढतात त्याप्रमाणे विषयाची सर्व वासना नाही त्याप्रमाणे विषयाची सर्व वासना नाहीशी झाल्यावर जी ती भगवंताची वासना वासना अधिष्ठान हा एकच उपाय आहे अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव की जय श्रीराम